चला दोस्तो, संकटांना आमंत्रण देऊ नका, निमंत्रण देऊ नका. मी आज मोबाईलबद्दल सांगणार आहे, कारण की अशा गोष्टी पाहतो आहे की आपण इतक्या घाईगर्दीमध्ये असतो की चालत्या गाडीवरती मोबाईल कानाला लावतो असं. अरे तो तर सोडाच, परंतु चालत्या गाडीवरती विचार करा, एका हाताने चालवतो आणि एका हाताने इकडे मोबाईलकडे पाहतो आणि गाडी समोर चाल चालत आहे, मोबाईल पाहून राहिलेले आहोत. असे मी पाहतो. जिथं मी राहतो तिथून रोड आहे, जाण्यायेण्याचा मार्ग आहे, तर असे असे जीवाला धोक्यात टाकून या मोबाईलच्या नादामध्ये की बोलायचं आहे तुम्हाला, सावकाश बोला, कुठे पडून जाणार नाही आहेत, परंतु जीव धोक्यात टाकून तुम्ही चालत्या गाडीवरती बोलता आणि चालत्या गाडीवरती मोबाईल पाहता पाहता गाडी चालवता आणि याचे हास्य होतात. प्रत्यक्षात मी पाहिलेलं आहे, असंच टर्निंगवरून अशाच प पद्धतीचं काय झालेलं आहे, खाईमध्ये जातात, हातपाय तुडतात. तर लक्षात ठेवायचं आहे, जीवन अमूल्य आहे, जीवन अमूल्य आहे मित्रांनो, काळजी घ्यायला पाहिजे. We must take care of our body. परंतु आपण काय करतो आहे, आपल्यामध्ये संयम नाही, शांती नाही, आपल्यामध्ये समज नाही, आपल्यामध्ये समज नाही, आपल्यामध्ये समज निर्माण व्हायला पाहिजे. कधी बोलायचा, केव्हा मोबाईल पाहायचा, पिक्चरमध्ये किंवा सिरियलमध्ये जसं दाखवतात ते दाखवणं वेगळं आहे आणि ते सर्वसामान्य लोक ज्या गोष्टी करतात त्याच्यामध्येच गुंतवून ठेवतात. आम्ही ज्या गोष्टी सांगतो, ज्या माध्यमातून तुम्हाला भांडण तंट्यातून, हिंसेतून, व्यसनातून मुक्ती मिळेल असा मार्ग दाखविणारे खूप कमी व्हिडिओज बनतात, खूप कमी सिरियल बनतात, खूप कमी पिक्चर बनतात. कारण की त्यांना पैसा कमवायचा राहते, धंदा करायचा राहते ना, जास्त फॉलोअर पाहिजे, जास्त सबस्क्रायबर पाहिजे, त्यांना जास्त संख्या पाहिजे आहे, तेव्हा त्यांचा जे लागत लागलेले राहते तो पैसा वसूल करण्यासाठी आणि त्याच्यावरती बेनिफिट कमावण्यासाठी त्या अशा पद्धतीच्या टाइमपासच्या जास्त गोष्टी ज्या लोकांना आवडतात, दारू पाणी पिणारे, व्यसन करणारे या लोकांची संख्या जास्त आहे. आणि आपण म्हणून की नाही भांडण नाही करायचं, दारू नाही प्यायचा, तर लोक म्हणताना दिसतात, हां काय के लिए कमाते हैं, खाने पीने के लिए कमाते हैं. पहा, मला हे सांगायचं आहे की जेव्हा मी पाहतो आहे कुत्र्या मांजराचे जीवन देखील चांगला असताना मी पाहतो आहे, कारण की जानवर देखील असे सिगरेट, तंबाखू, चुना किंवा अशा गोष्टी करत नाही, परंतु माणूस मात्र असा आहे की जिथं त्याचा मन जाईल तिथं त्या गोष्टी करतो. शेण खावायला जाईल ना तेही खाऊन टाकेल तो, काही काही करून टाकेल. आणि त्याचाच तर फायदा हे जिकडे तिकडे साधू संन्यासी म्हणून काय करतात, ह्या लोकांना गुमराह करतात. गॉडमॅन म्हणलं, कायचे गॉडमॅन आहेत ते, आपल्याला ओळखच नाही त्यांची. तुम्हाला मी प्रत्येक अँगलनं ओळख करून देण्याचा मी प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, संकटांना आमंत्रण देऊ नका आणि मोबाईल चालत्या गाडीवर पाहत पाहत गाडी चालवू नका आणि जीवन धोक्यात घालू नका.